शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025चं श्री सागर पुजारी साहेब मुक्काम पोस्ट तिप्पेहळी जतसाठी लोडिंग चाललेलं आहे. तयार 5 वर्षाची झाडं 60 किलोच्या बॅगमध्ये. आता ही जात आहे PKM Thai चिंच. PKM Thai चिंच जी आहे ही रोपं लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. आता रोपं सिलेक्शन करून भरायचे चाललेले आहेत. आणि जाऊ दे. आता स्वतः स्वतः आपले पुजारी साहेब त्यांचे बंधू पण आलेले आहेत. त्यांनी नर्सरी काय बघितली किंवा कशी त्यांना नर्सरी वाटली, जाऊ दे रोपं जाऊ देत. आता पुजारी साहेब या इकडे, नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही जी आपली नर्सरी फोनवरती आपण बोलत होतो, नर्सरी इथं आल्यानंतर तुम्हाला नर्सरीबद्दल काय वाटलं?
बरोबर आहे,
नर्सरी तर भरपूर आहेत महाराष्ट्रात, पण आपल्या नर्सरीमध्ये काय बघितलं तुम्ही, कसं नियोजन बघितलं?
बरोबर आहे. नर्सरीचं जे नियोजन आहे किंवा रोपांची जी क्वालिटी आहे एकदम सुटसुटीत छान पद्धतीनं आहे. ग्रोथ पण त्यांची छान आहे. जर झाडाचं जर खोड बघितलं तर ते मेन खोड महत्त्वाचं आहे. आणि झाडांची हाईट पण जरी बघितली तर त्या झाडाची हाईट सुद्धा त्या लेवलनं आहे. आपण ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं आपल्याला झाडांची रोपं मिळालेली आहेत. आता मी 50 चिंचेची झाडे घेतले, बाकीचे पण मी व्हरायटी काय सिलेक्ट करून आत टाकलेली आहे, मी आत्ता घेऊन चाललेलो आहे. तसंच बाकी तुम्ही जे काही शेड्यूल दिलेलं आहे झाडांचं जे शेड्यूल, हे शेड्यूल पण महत्त्वाचं आहे. म्हणजे झाडं घेऊन जाणं कोणी पण देऊ शकेल, पण जे झाडांचं शेड्यूल आहे ते शेड्यूल देणं महत्त्वाचं आहे. आणि जसं तुम्ही मला सांगितलं की इथून पुढे पण जरी काय गायडन्स लागला तर फोनवर तुम्ही देतो असं सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही तुमच्याकडे सल्ला घेतच राहू आणि आम्ही निगा करत राहू झाडांची.
आता तुम्हाला नर्सरी इथंपर्यंत दिसतो, डोक्यात भरपूर शंका होत्या, कारण तुम्ही जतवरून आलेला आहे, तिप्याळीवरून.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज साधारणतः 175 किलोमीटर अंतर डिस्टन्स मी कव्हर केलेलं आहे.
सकाळी तुम्ही 6ला निघाला आहे. हां, आता सकाळी तुम्ही 6ला निघाला आहे घरातून.
बरोबर आहे,
तुम्हाला इथे इस्तोपर्यंत असं वाटलं की एवढ्या लांब नर्सरी किंवा नर्सरी म्हटलं तर कॉमन गोष्ट काय वेगळी वाटत नाही, पण माझ्या इथं तुम्हाला आल्यानंतर जी 35 एकरात नर्सरी किंवा कामाचं स्वरूप बघितलं तुम्ही, हे कसं वाटलं आपल्याला?
बरोबर आहे. नाही, एकदम छान पद्धतीने. कारण जी मी इथनं येताना मला शंका एवढीच होती, व्हिडिओ कॉलवर तर मी अगोदर रोपं बघितलेलीच होते, पण तरी पण शंका होती की बाबा जशी बघितले त्या पद्धतीने झाडं मिळतील का नाही मिळतील, ही एक शंका होती. पण इथे ज्यावेळेस बघितलं प्रत्यक्षात तर आता उलट मी चिंचा लागलेले सुद्धा झाडं बघितलेले आहेत. म्हणजे आज माझं उत्पादन आता सध्यापासून चालू झालेलं आहे. फक्त आता याची निगा मी प्रॉपर करणं मी गरजेचं आहे. माझं स्वतः सुद्धा याच्यात एफर्ट्स महत्वाचे आहेत.
आता आपण जे पुजारी साहेबांचं मनोगत ऐकलं, आता त्यांना जे आपण 5 वर्षाची चिंच 60 किलोच्या बॅगमध्ये PKM Thai चिंच लावल्यानंतर अगदी लगेच उत्पादन देणारी जात. रोपाची किंमत इथं जाग्यावरती 1200 रुपये किंमत आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतील. 1200 रुपये हा आपला इथला जागेवरला दर आहे, गाडी भाडं वेगळं आहे त्याला. आता ज्या शेतकरी बंधूंना 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे पाहिजे असतील तर अशा प्रकारची ही आपल्याकडे महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे.
आता इथं बघितलं तर चिंच दिसते.
खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी अशा प्रकारची खोडं चांगली असलेली, मग आंबा असेल, जांभळ असेल, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी ही सर्वात मोठी नर्सरी आहे. तर आता शेतकरी बंधूंना 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडेही मिळतात. बघू शकतो आता लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला आपण शेतकऱ्यांचं मनोगत घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला जे उत्पादनासाठी जी चिंच PKM Thai चिंच ही लावली तर लगेच उत्पादन मिळतं. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर आपल्याला श्री हेमंत नाईक डॉक्टर, त्याचबरोबर श्री विशाल धामणे सर का सारोळा कासार अहिल्यानगरमध्ये लागवड आहे. त्याचबरोबर चिंचेची लागवड आपली शिरूरमध्ये जास्त लागवड आहे. तसेच पारनेरमध्ये साठे कंपनीनं भरपूर लागवड केलेली आहे. त्याचबरोबर आपली लागवड ही राहता, शिर्डी, कोपरगाव ह्या भागात पण भरपूर झालेली आहे. येवलामध्ये सभापतींना रोपं दिलेली आहेत. तर अशा प्रकारची 5 वर्षापर्यंत तयार झाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. उद्याचा व्हिडिओ हा आपला 350 चिंच ही आपण दौंडसाठी लोडिंग करणार आहोत, हे आपल्याला पाहता येईल. आजचा जो 12 नोव्हेंबर 2025चा व्हिडिओ पाहतोय आपण, तर अशा प्रकारची ही रोपं, खात्रीशीर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. तर शेतकरी बंधूंना आता जी रोपं देतोय आपण ते अशा प्रकारे थप्पी लावून बघू शकतोय.
वर पाठव मग इथं भरायचं कोण?
उंची हे सर्व अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हे रोपं लोडिंग चाललेलं आहे.
21 25 आहे ना 50 गडी नुकसान दिले तर दोघं तिघं आहे ते.
तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
आम्ही बघितलं, आलोय आता.
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.